नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण खूप सोपा आणि लगेच समजणारा टॉपिक पाहणार आहोत. बघा, त्या टॉपिकचं नाव आहे Reflexive किंवा Emphatic Pronouns. बघा, नेमकं काय असतं हे आधी बघून घेऊ. बघा, Reflexive आणि Emphatic Pronouns म्हणजे काय की कर्म कर्तृत्ववाचक किंवा परिणामकारी सर्वनामे. ओके, म्हणजेच ह्याचं काय परिणामकारी सर्वनामे आणि हे Reflexive म्हणजे काय कर्म कर्तृत्ववाचक सर्वनामे, हे लक्षात ठेवायचे. आता बघा, तुम्ही वाचनामध्ये काय काय वेळेला तुम्ही माय सेल्फ आहे की नाही, our self, our self किंवा our self, right, नंतर आहे हिम सेल्फ. ओके, हे जे सेल्फ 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 हे जे आपण पाहिले वाचनामध्ये, त्याचा अर्थ काय होतो आणि त्याचा वापर कसा करायचा, राईट, आपण आज ह्या सेशन मधून हेच शिकणार आहोत. बघा, त्यासाठी तुम्हाला आधी आहे ना मित्रांनो, तुम्हाला करता बरोबर हे जो चार्ट आहे काइंड्स ऑफ पर्सनल प्रोनाउन्स, कुठला काइंड्स ऑफ पर्सनल प्रोनाउन्स म्हणजे पर्सनल प्रोनाउन्सचा तुम्हाला चार्ट हा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. जसं की बघा, हा I, right, बघा I, I म्हणजे काय मी, राईट, त्याची द्वितीय काय मी, त्याची षष्टी काय माय. हा लक्षात, म्हणजे हा पूर्ण चार्ट पाठ राहिला तुम्हाला कुठं सेल्फ म्हणजे Reflexive किंवा Emphatic Pronouns यूज करायचं आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आधी ते तुम्हाला बनवता आलं पाहिजे. आता माय आहे, त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय सेल्फ. ओके, बघा my, my self, our self, your self, नंतर आहे your self, नंतर आहे हा. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या पाहायच्यात. बघा, ही ची षष्टी विभक्ती काय आहे हीच. बघा, प्रथमा ही, द्वितीया हिम, पण इथं थोडस थोडस वेगळं झालेलं आहे. इथं हिमला त्यांनी काय केलंय सेल्फ हे Reflexive pronoun वापरलेले आहे. बघा, इथं his self होत नाही, हिम सेल्फ होत, लक्षात ठेवा. ओके, आता her self, it self. Okay, आता देअरचं बघा, दे, बघा देचं काय आहे प्रथमा दे, त्याची द्वितीया काय आहे देम, त्याची तृतीया काय आहे देअर. मग तुम्हाला कुठं वापरायचंय ह्या देमला तुम्हाला सेल्फ वापरायचंय. बघा, देम सेल्फ. हा लक्षात बघा, ह्याचा अर्थ मी सांगतो. I myself went there म्हणजे मी स्वतः तिकडे गेलो. म्हणजेच लक्षात काय ठेवायचं बघा, मी वाक्यरचना देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे तुम्हाला बनवता आलं पाहिजे. ओके, कुठं अनेक वचन आहे, कुठं एक वचन आहे, सेल्फ आणि सेल्फ कुठं वापरायचं हे लक्षात आलं पाहिजे. बघा, I myself said so. Okay, यात लक्षात काय ठेवायचं की तुम्ही जो कर्ता वापरणार त्या कर्त्याला अनुसरूनच तुम्हाला हे Reflexive किंवा Emphatic pronouns हे तुम्हाला वापरायचे. जसं की आता तुम्ही ह्या वाक्यामध्ये ही घेतलं, मग इथं तुम्हाला Reflexive प्रोनाउन काय घ्यावं लागणार? Himself. He himself said so. बरोबर. आता तुम्हाला यातला अजून एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची. She cannot dress herself. बघा, ज्यावेळेस तुम्ही कर्त्यानंतर डायरेक्टली Reflexive प्रोनाऊन घे सॉरी हे प्रोनाऊन घेता, त्याला तुम्ही काय म्हणणार? Reflexive म्हणणार का एम्फेटिक म्हणणार? थोडंसं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही डायरेक्टली कर्त्यानंतर डायरेक्ट कर्त्यानंतर तुम्ही घेताय काय हा वाला फॉर्म माय सेल्फ, your self, त्याला डायरेक्टली तुम्ही काय म्हणणार? एम्फेटिक. म्हणजे तुम्ही कशावर जोर देताय? कर्त्यावर. ओके, त्याच्यानंतर बघा, तुम्ही क्रियापदानंतर जेव्हा तुम्ही हे प्रोनाऊन वापरता मग ते काय दर्शवतं तुमचं? Reflexive. त्याचा पण अर्थ तोच काय की तुम्ही स्वतः किंवा एकट्यानेच. आलं लक्षात? फक्त फरक काय आहे, तुम्ही कर्त्यानंतर वापरलं तर ते दर्शवणार एम्फेटिक आणि क्रियापदानंतर वापरलं तर ते दर्शवणार तुमचं Reflexive. हे समजून घ्या, हा छोटासा कन्सेप्ट आहे. पण दोन्हींचा अर्थ काय की तुम्ही ते एकट्यानेच केलंय. म्हणजे बघा, आता इथं I my self आहे, जसं मी सांगितलं ही, आता इथं तुम्ही असे म्हणू शकता he cannot dress himself. Okay, they cannot dress themselves. Okay, they themselves said so. आलं लक्षात? म्हणजे ह्याचा वापर तुम्ही कुठेही करा, ह्याचा डायरेक्टली लिंक कोणाशी असणार? जो कर्ता वापरलाय. आता बघा, हे हर सेल्फचा डायरेक्टली लिंक शी, माय सेल्फचा डायरेक्ट शी, कनेक्शन डायरेक्ट काय असणार? आयशी असणार. आलं लक्षात? त्यांचा कधीच आहे ना वाक्यामध्ये कर्ता म्हणून वापर होत नाही. लक्षात घ्या, त्यांचा कधीच वाक्यामध्ये कर्ता म्हणून वापर होत नाही. परिणाम दाखवण्यासाठी किंवा जोर देण्यासाठी ह्या Reflexive किंवा Emphatic प्रोनाऊनचा वापर केला जातो, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. आणि वाक्यातील कर्त्याचा किंवा म्हणजे कृतीवर जोर देण्यासाठी वापरली जाणारी ही सर्वनामे आहेत. ओके, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला एकदम थोडक्यात सांगितले. फक्त तुम्हाला हा चार्ट पाठ असणं गरजेचं आहे. हा चार्ट पाठ राहिला की तुम्हाला हे बनवता आलं पाहिजे. त्याचा वापर एक तर तुम्ही कर्त्यानंतर करा किंवा क्रियापदानंतर करा. त्याचा डायरेक्टली संबंध ह्या कर्त्याशी असतो. जो तुम्ही कर्ता वापरणार तेच तुम्हाला त्याच्यामध्ये एम्फेटिक किंवा Reflexive प्रोनाऊन असेल तेच तुम्हाला तिथं त्याच्यामध्ये घ्यायचं. जसं की ही असेल तर हिमसेल्फ, दे असेल तर देमसेल्फ. म्हणजे सुरुवातीला जो कर्ता असेल त्यानुसार तुम्हाला ते ते तिथं तुम्हाला Reflexive प्रोनाऊन किंवा एम्फेटिक प्रोनाऊन तिथं तुम्हाला वापरायचे. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढील सेशनमध्ये आपण डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स हे आपण पाहणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.